तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर आज पुन्हा एकदा इथे आलो आहे स्मशानामध्ये आणि आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही की आपण तुम्हाला मोऱ्या दाखवला होता, तर तेव्हा पर्सनल व्हिडिओ केलेली, पण आता थोडीशी सरईमधली झलक दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा तुम्ही कसा बैल झाला आहे तो. तर इथे बोलला आहे मालक, बोलला की आतमध्ये गेला आहे म्हणून. तुम्हाला दाखवतो, इथे पिंजू पण होता, पिंजू आणि मोऱ्या. इथं पिंजू गेलाय, तो मोरा आता कुठे आहे तो बघूया आपण. हां, मोराच आहे ना, बघा पिंजू वगैरे आहे. मोरा काय दिसत नाही, पण मोरा असेल मला वाटते पुढं. मध्ये मध्ये शेतं कापली, काही काही शेतं अजून तशीच आहेत. मेहनतीची कामं चालू आहेत मित्रांनो. लावणीची कामं एक वेळेस परवडली, पण ही कामं खूप हार्ड असतात. म्हणजे काहीतरी बोलतात लावणी नवरी आणि सरई हावरी असा काहीतरी हे आहे. तर हे बघा पिंजू आहे, हा तुम्हाला पा पाडा मागे दाखवला तो आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण बाजीराव जर भेटला ना मित्रांनो तर तो पण बघू थोड्या वेळाने. प्लॅन तर आहे आपला. आपल्याला ना मध्येच बाजीराव भेटलाय आणि खूप जणांचा खूप जणांना विचारत होते, कमेंट करत होते की सध्या बाजीराव कसा झालाय, काय झालाय. तर मित्रांनो हा बघा बाजीराव ॲग्रेसिव्ह, अजून पण ॲग्रेसिव्ह आहे, जसा तेव्हा होता तसा आता पण आहे. बघा ही बाजीरावच्या घरचे सर्व गुरु आहेत, मालक आहेत, पण बाजीराव बघा मित्रांनो काय रॉपमध्ये चाललाय. तर अशा प्रकारचा बाजीराव आहे. हा बघा, हा बघा ॲग्रेसिव्ह बाजीराव. खरंच हा बैल जर मित्रांनो ह्या वर्षी तयार असता ना तर मी तर म्हणेन गावामध्ये याच्यासारखा बैल नव्हता. मी म्हणजे चॅलेंज देऊन सांगेन की हा बैलाच्या पुढं कुठला बैल गेला नसता, चॅलेंज देऊन. पण ह्यानी एवढी घाई केली बैलानी की त्याची घाई त्यालाच, त्याचा बोलतात ना, त्याचं जे नाव होणार होतं ते त्यांनी स्वतःहूनच कमी केलं मित्रांनो. नाहीतर बाजीरावसारखा बा कोणच नव्हता असं मी म्हणेन. बाजीरावची शिंग, बाजीरावची मजबूती बघा, भारी मजबूती होती बैलाची, स्वतःहून घालवली बैलानी. बाजीराव दाखवतोय कारण का एक बैल दुसरा एक बैल दाखवायचा आपल्याला. हे बघा, हे बघा इथं मालक बसला ना त्याचा. आणि आत्ता तो बैल आहे ना जंग रानातून आलाय. आणि आपला गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला बैल भेटला असेल, पण एवढासा तेव्हा म्हणजे तुम्हाला बोलत होतो की पाठशिंगी आहे आणि तो बैल एवढा काही झुंबीचा होणार नाही, समथिंग आता होईल की नाही तो बघा. जाऊ दे जाऊ दे येऊ दे. तर आत्ता बघा पोचलोय, बैल दाखवतो तुम्हाला मी. ए जा रे बैल फिरव, जा बैल फिरव जा. तर हा बघा मित्रांनो, हा तो बैल आहे जो वाघेश्वर रानामध्ये म्हणजे रानामध्ये राहायचा तीन चार महिने, तीन महिने लावणीपासून तो रा-, रानामध्येच राहत होता. आणि आता बैल बघा कसं झालंय. तात्या तिथंच राहू दे, तिथंच राहू दे. तर हा बघा बैल कसं झालं मित्रांनो, मस्त बैल झालाय. तीन महिने तात्या. मित्रांनो आपल्याला ना कबीर सॉरी मोरा तर बघायला भेटला ना अजून, बोलतो गावात गेला बैल, पण कबीरच्या वाड्यातील एक किंग मित्रांनो, तुम्ही बघा आणि सांगा की या बैलाची शिंग कशी दिसतात ती. शिंग बघा, तर बघा शिंग वगैरे मारलं त्या बैलाला, झोंबीमध्ये कुठे लागला म्हणजे ही बैलं पाटणा वगैरे उचलतात ना, ती बैल आहे ती हे उचलणारे. तर एकामेकाला मारतात झोंबी झाल्यानंतरला. तर तेव्हा काय समोरचा बैल किती ताकदीचा असला तरी तो काय करू शकत नाही हो याची. तर तुम्हाला बोलतोय मित्रांनो, ह्या पण बैलाला चॅलेंज देतोय की हा बैल पुढच्या काय बोलताय. तर हा बघा बैल बघा मित्रांनो, कशा रे गाड्या, चला चला. तर हा बैल बघा पुढच्या वर्षी बघा तुम्ही, सेम फक्त कलरमध्ये थोडासा फरक आहे. गुलशनची शिंग लहान असताना सेम अशी होती, काय फरक नाही या बैलामध्ये आणि गुलशनच्या शिंगामध्ये. फक्त ह्याचा कलरमध्ये हा फक्त हे अर्धा गुलशनचा का कलर आहे, अर्धा पूर्ण म्हणजे मधील व्हाईट पॅच आलेत हो बाय. तर हा गुल ह्याच्या कबीरच्या वाड्यातला हा पुढच्या वर्षीचा मित्रांनो रेसमध्ये असणारा बैल आहे. मी तुम्हाला दाखवेल पुढच्या वर्षी की हा बैल आहे की कसा होणार आहे तो. शिंग वगैरे बघा एकदम पॉवरफुल, आत्ताच शिंग त्याची कशी आहेत बघा, या शिंगांना काही करायची पण गरज नाही, एवढे पॉवरफुल शिंग आहेत. तर येणाऱ्या कालामध्ये हा बघा मोऱ्या पण आहे मित्रांनो इकडे, तो बघा मोरा आतमध्ये आहे, पण तो बघायला भेटते का नाही मोठा प्रश्न आहे. आतल्या साईडला आहे हा बघा. ती अशी गुरं आपल्या कोकणामध्ये तयार होत आहेत आपल्याकडं. तो पाठचा आहे तो मैतचा खोंड आहे, तो ब बडवलेला आहे. पण पण दुर्दैवाने ही गुरं आहेत ना इथं उभी राहतात रोड होते ना, रोड आहे ना सध्या खतरनाक झाला आहे. कबीर पण आलाय समथिंग मला वाटतंय, दाखवतो तुम्हाला. वाड्या त्यांच्या वाड्यामध्ये आतमध्ये असेल ना तर खिडकीतून दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
तर नाही मित्रांनो, खिडकीमध्ये दुसराच बैल आहे दोघांचा. तर हा बघा इथं मोरा आला होता, पण मोरा आपल्याला बघायला भेट. हा बघा मित्रांनो कबीर बघा, कबीर या इकडा, कबीर हा बघा, कबीर या इकडा, कबीर कबीर या इकडे या या या. हा बघा, तर भरपूर जणांना मित्रांनो कबीर पण बघायचा होता. तर हा बघा कबीर सध्या असा झालाय बघा. डरकाली अजून पण वाघाची अशीच आहे. शिंगा फक्त शिंगामध्ये उजवा होता बैला, बैठा असल्यामुळं त्याची शे थोडी ताकद कमी पडत होती, पण शिंगाने गेम गेम ओव्हर करायचा मित्रांनो, चांगली ताकद होती. तर तुम्हाला तिकडे जाऊन ना मोरा पण दाखवते, मोरा बाहेर पडतोय कुठं बघूया. आता बैल इतका गरम झाला ना बघा, हा हा लक्षात ठेवा चेहरा मित्रांनो, पुढच्या वर्षीमध्ये हा चेहरा कसाही रेसमध्ये असणारा हा बैल तुम्ही आत्ताच बघा. तर हा बघा मित्रांनो, आपण थोडा ते आपल्या मा काकीला ना थोडीशी मदत करायला गेलेलो. तर हा बघा महेशचा मोऱ्या. तर हा बघा मित्रांनो मोरा असला खतरनाक झालाय, एक नंबर. ही गाडी आहे, गाडी आहे. तर बैल बघा, थोडीशी झलकच दाखवते, कारण का आपण पुढच्या वर्षी महेश तुझ्या रेसमध्ये तू समोरचा उभा आहे बघ, राहणार उभा बैल तो. <laughs> बैल बघा मित्रांनो नुसता जाग्यावरती सांभाळलाय. आणि मागं तुम्हाला मुलाखत दाखवली, त्याच्यामध्ये सांगितलं की काय काय त्याने खा दीडशे किलो गहू आणि त्या पद्धतीने बैल बैल पण तयार केलाय. जरा समोर ना जाऊन दाखवतो. तो बघा महेशच्या हाकेला हाक देऊन बैल चाललाय. तो बघा याला हाका इकडे तरी या बाहेर या. बघा बैल तर काय मित्रांनो खाऊन पिऊन मस्त झालाय बैल, सॉलिड झालाय. बघा शिंगाणी वगैरे कमी आहे, पण असा बैल बघा तुम्ही.
असा बैल बघायला आता कोकणामध्ये खूप मुश्किल आहे मित्रांनो. आणि खरं तर ही शेतकऱ्यांचे झ- बैल आहेत, कारण का ही बैल फक्त झुंजीसाठी आम्ही वापरत नाही. झुंजा हा एक फक्त टाइमपास म्हणून तुम्हाला अ, आपल्या म डोळ्याचं मनोरंजन समजा तुम्ही किंवा काय, पण बैल खरी तयार करण्याची क्षमता ही आपल्या शेतकऱ्यामध्ये आहे. आणि ही नांगरकीची बैल आहेत. फक्त ह्या वर्षी या बैलाला नांगरकी जास्त झाली नाही, कारण का थोडासा त्यांच्या घरी मशीन वगैरे घेतली, तरी पण अजून पण चार पाच बैल आहेत. तर ही धमक आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे इथंच मी तुम्हाला व्हिडिओ संपवते, कारण का आपल्याला थोडीशी बैल दाखवायची होती. कबीर वगैरे, बाजीराव वगैरे हे सर्व बैल दाखवली मी. तर आता मित्रांनो आले या व्हिडिओमध्ये थोडंसं तुम्हाला दाखवत आहे की गावची मच्छीवाली. तर हे बघा आपला हा वरचा स्टॉप आहे, हा इथे गणेश नगर, हा समोरती गेला तर खरसई, आणि हा आपला घरी जाणार रोड खाली, हा, आणि हा इथून खालचा स्टॉप. तर इथे आहे ना मच्छीवाली मावशी आपली बसते.
आतगाव आले, आतगाव
तर तुम्हाला मच्छी दाखवत आहे कुठली कुठली भेटते गावाला.
आतगाव आतगाव केशर दोरकुलकर.
आदगावची मावशी, नाव काय तुमचं? केश दोरकुडकर. तर मित्रांनो मच्छी बघा, हे ब्ल्यू गोबेरे आहेत है ना, हा हा नि निलेवाले गोबेरे भेटतात ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यानंतर ह्या माशाला काय बोलतात मावशी?
ते तो इमान आहे,
इमान आहे ना. तर हा मासा तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा मासा आहे ना तो हा सेगासारखा लागतो खायला.
शेगा सारखा लागते.
मच्छी खूप भारी आहे, भोई भोईसारखी, पण भोईपेक्षा पण टेस्टी आहे. आणि हा जर मासा आहे ना पाण्यातून डायरेक्ट उडतो असा वरती, भरपूर दहा बारा फूट असं वरती येऊन पण परत खाली जाऊ शकतो.
हम्म, बरोबर.
तर हे बघा हा डॉल्फिन सारखा. तर हे बघा मच्छी बघा मित्रांनो. तर गावाला काय मार्केटमध्ये जायची गरज नाही तुम्हाला, जागेवरती मच्छी भेटते.
हे मालवानी वांगडा, मालवानी मालवानी सुरमई करली
आणि हे मावशी सुरमई कशी आहे?
दोनशेला एक,
सुरमई दोनशेला. आणि हे करली,
करली पन्नासचे दोन,
करला पन्नासचे दोन. आणि हे वाले हे ढोमी बघा, हे ढोमीच बोलतात ना याला, पण वेगळ्या पद्धतीचे आहे मित्रांनो.
हे शंभर,
ह्यांना शंभरचे चार आहेत. त्यानंतरला हे प पन्नासचे, हे पन्नासची ढोमी आहेत साधीवाली.
पन्नासचे पाच,
आणि बांगडे हे जे पाच चार दिसत आहेत म्हणजे शंभरचे बारा बांगडे.
शंभरचे बारा बांगड्या.
हे बघा शंभरचे बारा बांगडे. आणि म्हणजे लावून देणार, याच्यामध्ये कमी येतात, दहा आहेत, दोन वरती लावून देतील.
हो लावून
आणि ह्याचे चार दिसतात ना पन्नास पन्नासचा वाटा या, हे बघा. तर हे अशा प्रकारे आपल्या गावाला मच्छी भेटते. सराईमधून जर माणसं दमली भागलेली असतात ना तर कुठं मार्केटला जायला भेटत नाही, तर त्यावेळेला अशी मा माणसं आपली म्हणजे ही आपली मावशी येते. आणि दररोजची किती वर्षापासून येते गावामध्ये तुम्ही?
मला दहा वर्ष झाली, हे अकरा वर्ष चालू आहे.
तर बघा मित्रांनो दहा वर्षा दहा वर्षापासून इथे येतात हे मार्केट, इथं आपल्या माझ्या गावामध्ये, त्यापासून सर्वांची ओळख आहे. तर बघा ही गावाला मजा आहे. किती दोन करोड नऊशे नव्वद मित्रांनो बघा आपल्या दादाची माहिती. बनोटी बनोटी गणेश हा ही बघा, ही गावाला बघा मित्र गावरान कोंबड्या. हे मावशी तुमच्या सांगा काय
हो आमची.
विकायला आणतो.
काय बोलता म्हणजे अजून काय काय बघा मित्रांनो, गावाला काय बक्षी माणसा बघा. <laughs> हे बघा किती कुत्रे बघा, यातलं एक पण कामाचं नाही. हे चल जा साईडला हो. हे मित्रांनो सध्या कोंबड्यांचा आहे, हे बाजार मांडलाय बरं, कोंबड्या गावाला खातात आमच्या हे एक पण. तर बघा मित्रांनो थोडीशी मच्छी घेतोय मी पण, बांगडी घेतोय. सकाळची मच्छी अजून बाकी आहे. तर आता आपल्याला बांगडी फक्त घ्यायच्यात, पन्नासची एक एक वाटा घ्यायचा आहे. तर I think आपली व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना मित्रांनो. हे बघा घाम घाम निघते धावते बैलांच्या पाठीशी. आणि आता सध्या पावसाचं वातावरण मध्ये असतो, तर त्याच्यामुळे इतकं गरम होतंय ना. आणि उन्हाळ्यामध्ये सॉरी मेहनतीची ही गावची कामं करायला आलो की आपला कलर आहे तो तुम्हाला माहिती आहे, दोन दिवसात आपल्याकडची हवा ही म्हणजे खारी हवा आहे, त्याच्यामुळं गोरा व्हायला टाईम लागतो पण काला व्हायला टाईम लागत नाही. दोन दिवस फक्त मित्रांनो, दोन दिवस ओरिजिनल कलर कलर तुम्हाला आणून देणार. तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो, कारण का खूप मेहनत करतो मी ही पण वेळात वेळ काढून गाई बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आपला मोटिव्ह एकच आहे की ही गाई बैल प्रत्येकाने सांभाळली पाहिजे, प्रत्येकाच्या घरी जास्त नको एक दोन तरी सांभाळली पाहिजे, त्याच्यामुळे ही वाचतील आणि यांच्यासोबत आपणही वाचणार आहोत. तर काय नक्कीच आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. धन्यवाद, काळजी घ्या, टेक केअर.